अनेक मानसिक चढउतारांचा सामना करत आपल्याला जीवन जगावं लागतं. नकारात्मकतेकडे जाणं अशा वेळेला खूप सोपं आहे, पण स्वतःमध्ये जाणं, सकारात्मकता स्वतःमध्ये रुजवणं खूप कठीण आहे. पण एकदा का आपल्यामध्ये सकारात्मकतेचं बीज आपण रोवलं ना, की मग कितीही वाईट परिस्थिती आली तरी आपण त्यातून अगदी सहज बाहेर पडू शकतो किंवा अनेक वाईट परिस्थितींसोबत आपण आनंदात जगू शकतो. अगदी लग्नाआधीपासूनच मला स्वतःमध्ये रमायला खूप जास्त आवडतं. पण लग्नाआधी माझ्या आजूबाजूला माझी लोकं होती, माझे मित्रमैत्रिणी होते. कॉलेजमुळे सतत बाहेर पडावं लागायचं, छान मित्रमैत्रिणींसोबत भटकंती व्हायची. पण लग्नानंतर जेव्हा बँगलोरला शिफ्ट झालो त्यावेळेला दिवसभर एकटी राहावं लागायचं. जास्त मित्रमैत्रिणी नव्हते, नवीन शहर, नवीन भाषा. अशा वेळेला मग नकारात्मकता वाढू शकते, एकटेपणा वाढू शकतो, नैराश्याची सवय आपल्याला लागू शकते. पण हीच वेळ असते, असेच काही दिवस असतात ज्या वेळेला आपण स्वतः स्टेबल राहणं आणि त्यासाठी प्रयत्नात असणं खूप जास्त गरजेचं असतं. नुकताच जागतिक मानसिक आरोग्य दिन झाला आणि मला असं वाटतं की फक्त हा एकच दिवस साजरा करण्यापेक्षा आपण रोजच, अगदी दररोज आपल्या मानसिकतेची काळजी घ्यायला हवी. नमस्कार मंडळी, मी सायली, तुमची जवळची मैत्रीण. मी समुपदेशक आहे आणि स्वीकार माइंड केअरची सहसंस्थापिका. आपल्या स्वीकार माइंड केअर क्लब या व्हॉट्सअप समूहामध्ये जर तुम्हाला सहभागी व्हायचं असेल तर खाली कमेंटमध्ये मी लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरून तुम्ही आपल्या ग्रुपमध्ये सहभागी होऊ शकता. आपण एकटे असताना ज्या गोष्टी करतो, जे वागतो, जे स्वतःमध्ये भरून घेतो, तेच आपलं व्यक्तिमत्व बनतं असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच आपण स्वतःच्या आत काय घेतोय हे खूप जास्त गरजेचं आहे. मग सर्वांसोबत असताना किंवा तुम्ही एकटे असताना तुम्ही कसे वागता, तुमची दिनचर्या काय आहे, हेच तुमचं व्यक्तिमत्व बनणार आहे. अनेक मोठमोठ्या नकारात्मक परिस्थितींवरती जर मात करायचं असेल, अनेक उतारांना जर सामोरं जायचं असेल, तर रोजच्या रोज शांत बसून स्वतःसोबत, आपल्या श्वासांसोबत वेळ घालवणं अत्यंत गरजेचं आहे. अतिशय साधी पण तितकीच अवघड वाटणारी ही गोष्ट, आपण आपल्यासोबत, आपल्या विचारांसोबत, आपल्या स्वतःच्या श्वासांसोबत बसूच शकत नाही. आपण एका ठिकाणी शांत बसायला डगमगतो. जे विचार मनात येत आहेत ते येऊ द्यायचे, पण फक्त शांत बसून कृतज्ञता व्यक्त करणं किंवा आपल्या विचारांचं निरीक्षण करणं, इतकं आपण रोज दहा ते पंधरा मिनिटं केलं तर आपलं मानसिक आरोग्य एका सकारात्मक दिशेकडे जाताना आपल्याला दिसेल. वर्षानुवर्षे आपल्याला नुसताच जगायची सवय आहे. आपण रोज उठतो, सगळी कामं करतो, सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडतो आणि आपल्या त्रासांबद्दल इतरांशी बोलतो. पुन्हा आपण त्याच दिनचर्येमध्ये जातो. पुन्हा रोज उठून आपण तेच करतो. असं वाटत नाहीये का की आपण उगाचच आणि नुसतंच जगतोय? जीवनाचं गांभीर्य, आपलं स्वतःबद्दलचं गांभीर्य किंवा आपल्या आतमध्ये काय चाललेलं आहे त्या गोष्टींना जाणून घेण्याची जबाबदारी आपण अजिबातच उचलत नाहीये. आपण तेच तेच त्याच विचारांचं आयुष्य किती दिवस जगणार आहोत? वर्षानुवर्षे आपण एकाच बाजूने विचार करतोय, आपण एकाच बाजूने आयुष्य जगतोय. पण या व्यतिरिक्त देखील अनेक गोष्टी आहेत आणि त्याचा शोध घेत मी स्वतःला एक्सप्लोर केलं पाहिजे, असं नाही वाटत का तुम्हाला? आता तर दिवाळी येतेय, त्याबद्दल सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. ह्या दिवाळीमध्ये, ह्या प्रकाशाच्या सणामध्ये आपण आपल्या आत एक ज्योत लावूयात. प्रोत्साहनाची, उत्साहाची, आपल्या भावनांची जबाबदारी घेण्याची. माझं नशीब असंच आहे, माझ्या वाट्याला हे असंच आहे, हे असंच असणार आहे, असं म्हणण्यापेक्षा माझ्यात इतकी शक्ती आहे की मी माझं आयुष्य बदलू शकते, इतकं म्हणायला तरी सुरुवात करूयात. आपण ना नको त्या गोष्टींचा स्वीकार करतो आणि हव्या त्या गोष्टींचा स्वीकार करत नाही. जे नको आहे त्याबद्दल आपण बोलत राहतो की हे असंच असणार आहे, हे लोक असेच आहेत किंवा माझ्या आजूबाजूची परिस्थिती अशीच आहे, माझं जीवन असंच असणार आहे. याचा स्वीकार करण्यापेक्षा मी माझं जीवन बदलू शकते, मी स्वतःवर मेहनत घेऊ शकते, माझ्यामध्ये माझं आयुष्य बदलण्याची ताकद आहे, मीच माझ्या जीवनाचा शिल्पकार आहे, हे म्हणत आपण आपल्या मानसिक आरोग्याची काळजी घेण्यासाठी एक पाऊल उचललं तर नक्कीच आपलं जीवन आनंदमयी होईल. आनंद हा आपल्याला आपल्यासाठी शोधायचा आहे. कोणामुळे किंवा कोणासाठी आपण जास्त काळ आनंदी होऊ शकणार नाहीये. पण ज्या वेळेला आपल्यामध्ये आपण एका वेगळ्या नव्या दृष्टिकोनाचं, सकारात्मक दृष्टिकोनाचं बीज रोवणार आहोत, त्यावेळेला आपल्यामध्ये होणारे बदल पाहताना आपण स्वतः देखील आश्चर्यचकित होणार आहोत. बघा, काही लोकांचं जगणं आपल्याला कळतच नाही.
ते इतके आनंदी का असतात, कशासाठी असतात, हेच आपल्याला कळत नाही. अगदी आपल्यालाही तसंच व्हायचंय. आपलं जगणं इतरांना कळता कामा नये आपण इतके आनंदी कसे बरं राहू शकतोय याचा शोध इतरांना लागू शकत नाही, पण आपण मात्र आपल्या आनंदाचा शोध घेऊ शकतो. आपल्याला अगदी लहान लहान गोष्टींमध्ये नक्कीच आनंद मिळू शकतो. फक्त आपण रोज स्वतःसोबत वेळ घालवला पाहिजे. आपल्या भावनांची आपण जबाबदारी घेतली पाहिजे. आपल्या आतमध्ये काय चाललंय याच्याकडे वेळोवेळी लक्ष दिलं पाहिजे. चला, एक मोठा श्वास घ्या, एक स्मितहास्य करा अगदी मनापासून आणि एका सुंदर जीवनाकडे, स्वतः जवळच्या जीवनाकडे पहिलं पाऊल उचला.